शंभू कोणचा किल्ला आहे?
कसा?
हा.
गेले गली.
हा.
गेले.
हा का?
हा.
पप्पाचं काय नारळ पुढे का सकाळी सकाळी?
हाय, माझं नाव आहे जानवी. माझं नाव आहे शंभू. माझं नाव आहे शंभू. हाय, मी इथे माझ्या किल्ल्यावर शंभू राहिले. हाय.
गुलाबजामुन पीठ जास्त झाले.
हा.
मग गुलाबजामुन जास्त व्हायला पाहिजे.
अहो, खायचं बनवलं ना.
खव्याचं बनवलं. मी तर काल खावा खाल्ला बा.
आम्ही पण खाऊ का जरा बाबा.
ही चैतुबाई, चैतुबाई काय चालले? काय चालले? दिवाळीला काय घेतलं का नाही पप्पाने तुला?
पैसे नाही आमच्या.
हा, काय ग, पप्पाने काय घेतलं सर? दोन वैरणी आणले असतील हा ना? तुला काय घेतलं का पप्पाने? साखर.
बघ झालं.
घ्या.
बघा
करंजा कुठे?
चक आयला चकल्या बिकल्या झाल्या तो.
चपल्या, बघा कशा झाल्या. डबा आहे.
निवड ठेवला का?
नाही ठेवायचंय अजून.
बारखाल्या पोराला ठेवायचं ना.
बाहेर बाहेर ठेवलं.
वहिनी बाईच्या चकल्या झाल्या, झाली सुरुवात इकडे सकाळी सकाळी.
तिथंच आहे डबा बघ बस. हा डबा आहे असं.
आलं घेतली वगैरे. आता काय, आता मजाच मजा. आता आपण खाऊ पण नको आज नाही, संध्याकाळी खाऊ.
संध्याकाळी या भाऊ. हा, संध्याकाळी आम्ही पोळ्या बनवणार आहे बरं भाऊ. मशीन आपलं वळणार आहे भाऊ, या बरं का.
ओके.
आता मी आलो चहा घ्यायला.
हे आलेत चाकणचे, आले ते चहा प्यायला. चाकणचे पहिलवान निघालेत.
हे का?
वहिनीचे निघालेत बा करंजा.
कशा झालं बघा.
मी जाऊ का घेऊन करंज्या इकडं? चकल्या, शंकरपाळ्या
शंकरपाळ्या बनवणार नाही आम्ही.
बनवलं नाही, बनवायच्यात कधी उद्या.
संध्याकाळी.
आणि गुलाबजाम कुठे गेले? गुलाबजाम मध्ये काय जास्त झाले?
सोडा.
गुलाबजाम मध्ये सोडा पण असते.
घरगुती एकदम गुलाबजामुन.
देव आपल्या दुकानातले नाही.
नाही माझं
आपले सगळे बसल्यात का रे दिवाळीमुळे? नाही तर कोणी कधी लवकर भेटत नाही. एक मुंबईला, एक पुण्याला, हा घरी.
हो ना, गेला का तवा एक तर महेश बांधायला का एक कप.
गॅस गॅस विजला का? हा, म्हैस पाहून झालं परत एक कप नाही का?
काय लोक
परत एक तरी आता थांबलाय.
परत वैरणच्या माझा घेऊन आला का एक कप, परत आंघोळ केली का एक कप.
<laughs>
कप झालाय, कप पिऊन पिऊन
तो गेला बघ.
कप झाला त्यांना.
कप झालाय, बस द्या पाय मग आता.
हा.
दगडू दर नाही.
आणि डॉक्टर जायचं.
त्या दिवशी किती वाजता आलं रे मग?
अकोले आमचे.
मला भेटलं असं शायपशी.
तुला करायची पाहिजे मग गुलाबजाम.
बाजूला गेला अजून जास्त गेला.
आपण किती गरम गरम.
उकून बघा, गरम होतो का नाही मध्ये.
<laughs>
वास वाढतो वाडा.
भांडी तर घासू नाही जेवायला. जाती ना अजून?
बाबांची आंघोळ घातली होती.
रात्रीची भाजी घालतात ना?
रात्रीची घासल्या, सकाळची रात्रीची बाई फराळची आहेत रात्रीची.
है ना?
आ!
चाय आली.
आणि ती कोणाची चपाती घेतली?
वहिनी बरं आहे ना मग?
दे बाहेर इकडं.
कसं चाललंय? छान चालले.
जेवायची ना. हो.
हे मुंबईला असतात हे दोघ जण आणि ते आणि हा हा असतोय चाकणला बॉडी बिल्डर का रे? नाही देऊला. त्या वहिनी घरीच असतात. <laughs> वहिनी गाव कुठे जायचंय?
देवाकडे जायचं, देवाकडे वरती.
वरती जायचं त्यांना.
वरती देवाकडे.
शेंगा जरा ठेवून.